यानंतर बातमी आहे ठाकरे गटाच्या संदर्भामध्ये, कारण मुंबईतील माजी नगरसेवकांची आज मातोश्री निवासस्थानी बैठक होते. सगळे माजी नगरसेवक यावेळेस उपस्थित असणार आहेत. पालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाची ही मोर्चे बांधणी पाहायला मिळतेय. uddhav thackeray या सगळ्या माजी नगरसेवकांना काय मार्गदर्शन करतायत याकडे अवघ्या राज्याचं लक्ष आहे. येणाऱ्या पालिका निवडणुका पाहता ही बैठक अतिशय महत्त्वाची. या संदर्भात देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. देवेंद्र, यावेळेसच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अर्थातच पालिकेच्या निवडणुका ठाकरे गटासाठी मुंबईतील अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण शिवसेनेमध्ये आता दोन गट पडलेत आणि त्यानंतरचीच ही निवडणूक म्हणावी लागेल. आणि या विधानसभा निवडणुकांनंतर देखील आता ठाकरे गटाकडून कशी नेमकी मोर्चे बांधणी केली जाऊ शकते, नगरसेवकांना कोणता कानमंत्र ठाकरे देतील?
वर्षा, लोकसभा निवडणुका पाठोपाठ विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकांनंतर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकाकडे, कारण आपल्याला माहिती आहे की जवळपास दोन दोन तीन तीन वर्ष अनेक ठिकाणी निवडणुका पार पडलेल्या नाहीयेत.
हम्म हम्म
त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्यांचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लागलेलं आहे. जी माहिती मिळते त्यानुसार कधी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात, येत्या काही महिन्यात या निवडणुका होतील. आणि खास करून सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे, कारण ज्या पद्धतीने आता महायुतीची सत्ता आलेली आहे, शिवसेना ठाकरे गटाचे दोन गट पाहायला मिळतात आहे, शिवसेना ठाकरे गटाला मुंबईमध्ये दहा जागा मिळालेल्या आहेत. तर ही सगळी परिस्थिती असताना एकीकडे सत्ता स्थापनेच्या घडामोडी घडत असताना ठाकरेंनी आज महत्वपूर्ण बैठक जी आहे ती मातोश्रीवरती बोलावलेली आहे.
हम्म
सर्व जे ठाकरेंचे माजी नगरसेवक आहेत त्यांना आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची ही बैठक पार पडणार आहे. स्वाभाविकपणे यामध्ये जी मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भातली जी रणनीती आहे त्यावरती चर्चा होणार आहे, कारण आता ठाकरेंना अपेक्षित यश जे आहे ते विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेले नाहीये. त्यामुळे स्वाभाविक आहे मुंबई महानगरपालिका जी आहे ती टिकवण्याकडे किंवा ती हात त्यांच्याकडे राहावी या दृष्टीने ठाकरेंची मोर्चे बांधणी असणार आहे.
हम्म
कारण ठाकरे आणि मुंबई अशा पद्धतीचं एक समीकरण आहे आणि कुठे ना कुठे त्याच अनुषंगे मोर्चे बांधणी करण्यासाठी, रणनीती आखण्यासाठी आजची बैठक जी आहे ती महत्वाची मानली जाते. वर्षा.
निश्चितच देवेंद्र, या बैठकीसंदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.